मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठे. आजच्या या भागामध्ये आपण भारतातील राष्ट्रवादाचा उदय कसा झालेला आहे. मित्रांनो, जेव्हा आपण भारताच्या राष्ट्रवादाचा विचार करतो तर ही राष्ट्रवादाची भावना आपल्या भारतीय लोकांच्या मनात का निर्माण झाली, केव्हा निर्माण झाली, कशामुळे निर्माण झाली, त्याची मागची कोणकोणती कारणं आहेत याचा विचार आपण या भागात करणार आहोत. आता आपल्या भारतामध्ये ही राष्ट्रवादी भावना निर्माण होण्यासाठी जो शतकाचा कालावधी आपण जर लक्षात घेतला तर ते एकोणीसावे शतक आहे. कारण एकोणीसाव्या शतकामध्ये आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये कोणाचं साम्राज्य होतं? यस, ब्रिटिशांचं. चला की एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये आपल्या भारतातील लोकांच्या मनामध्ये आपलं राष्ट्र हे स्वतंत्र झालं पाहिजे. आपण एका विशिष्ट भूप्रदेशात राहणारे लोक आहोत, प्रदेश आपला आहे, आपल्याच घरात आपण राहतोय, पण आपल्यावर मात्र अन्याय आणि अत्याचार होतो. मित्रांनो, कल्पना करा की आपलं घर आहे आणि आपल्या घरामध्ये बाहेरच्या काही व्यक्ती येऊन राहत आहेत. राहतायत तोपर्यंत आपल्याला प्रॉब्लेम नाही, आपण दोन दिवस चार दिवस त्यांचा पाहुणचारही करणार आहे. पण नंतर अशी अवस्था आहे की आपल्या घरातले सगळे निर्णय जर येणारी परकीय व्यक्ती घेत असेल तर तो भाग आपल्याला सहन होणार असेल का? आपल्याला ते सहन जर होणार नसेल तर कधी ना कधी आपल्यावर अन्याय होतोय, आपल्यावर अत्याचार होत आहेत आणि ही चीड जी आहे ना ती निर्माण होण्याची शक्यता आहे की मला माझं घर वाचवायचं आहे. तीच भावना राष्ट्राच्या संदर्भात निर्माण झालेली होती की आपल्याकडच्या भूमीमध्ये ब्रिटिश लोक, ईस्ट इंडिया कंपनी येते, ईस्ट इंडिया कंपनीचं साम्राज्य जाईल ही भीती ब्रिटिशांना जेव्हा होती तेव्हा ब्रिटिशांनी काय केलं की ईस्ट इंडिया कंपनीकडनं तो सगळा कारभार अठराशे अठ्ठावन्नमध्ये स्वतःकडे काढून घेतलेला होता आणि अशा पद्धतीने स्वतःकडे सत्ता घेतली आणि त्या सत्तेचा फायदा आपल्यासाठी करण्याचा विचार करून ब्रिटिशांनी या ठिकाणी लोकांना खुश करण्यासाठी काही सुधारणा कायदे केले. पण या मागची जी सगळी पार्श्वभूमी आहे तर ही राष्ट्रवादाची भावना केव्हा कशी विकसित झाली याचा आढावा आपण या भागात घेणार. मित्रांनो, एकोणीसावं शतक आहे, या शतकाचा उत्तरार्ध आहे. या उत्तरार्धामध्ये भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि विकास झालेला आहे. ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध आपल्या भारतीय जनतेच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला होता आणि या साम्राज्यातून आपल्याला आपली सुटका करून घ्यायची आणि म्हणून आपलं एक स्वतःचं राष्ट्र असलं पाहिजे, एवढंच नाही तर आपलं स्वतःचं एक सरकार असलं पाहिजे. अशा पद्धतीची एक राष्ट्रवादी भावना आपल्यामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली. आता ब्रिटिशांना प्रथम भारतातून घालवून दिलं पाहिजे ही जाणीव जनतेच्या मनात निर्माण झालेली आहे. जनतेमध्ये निर्माण झालेली ही राष्ट्रवादाची भावना ब्रिटिशांना आवडणारी होती का? अजिबात नाही. ती ब्रिटिशांना न आवडणारी होती. त्यांनी भारतीयांमध्ये निर्माण झालेल्या राष्ट्रवादी भावनेला सपोर्ट करणार की विरोध? तर विरोध करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात लिखाण केलं होतं. कुपलँड हा जो अधिकारी आहे ना, त्याने असं म्हटलं होतं की Indian nationalism was the child of British Raj. भारतीय राष्ट्रवाद ही इंग्रज सत्तेचं अपत्य आहे. मित्रांनो, अशीच भूमिका पुढे जॉन स्ट्रॅची यांनी केम्ब्रिज विद्यापीठामध्ये जे विद्या विद्यार्थी होते ना त्यांच्यासमोर भाषण करताना व्यक्त केली होती. भारतासंबंधी सर्वप्रथम आणि सर्वात आवश्यक जाणून घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भारत अस्तित्वात नाही आणि कधीही नव्हता. एवढंच नाही तर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी असं भाकीत केलं की भारत कधीही एक राष्ट्र बनणार नाही. ब्रिटिशांच्या या वैचारिक मांडणीला विरोध करण्यासाठी आपल्या भारतातले काही सुशिक्षित वर्ग पुढे आला आणि त्यांनी मात्र ब्रिटिश विरोधात लिखाण करायला सुरुवात केली. कशाच्या हेतूने? आपल्या भारतीय राष्ट्रवादाच्या हेतूतून, की आपला एक भारत देश असला पाहिजे, आपण स्वतंत्र झालो पाहिजे. आणि यातूनच आपण पाहतो की एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये राष्ट्रवादाचा उदय आणि विकास झालेला आहे. मित्रांनो, आपल्या भारतीय लोकांच्या मनामध्ये राष्ट्रवादी भावना जर निर्माण व्हायची असेल तर कोणत्या ना कोणत्या बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की समान आदर्श असेल तर त्या व्यक्ती एकत्र येतात आणि स्वराज्याच्या भावनेतनं एकत्र येतात. अशा पद्धतीने हा स्वराज्याचा भाव किंवा समान संस्कृती असेल, त्यानंतर समान हितसंबंध आहे, भौगोलिक एकता आहे, अशा विविध घटकामुळे आपल्यामध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण होण्यास मदत झाली. मित्रांनो, हे विविध घटक सगळेच असले पाहिजे असं नाही आहे. यातला एखादाही घटक आपल्यामध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतो. आणि इथे आपलं समान राजकीय जे उद्दिष्ट आहे, या समान राजकीय उद्दिष्टामुळे आम्ही संघटित झालो, उठलो, ब्रिटिशांच्या विरोधात आम्ही पेटून उठलो, कारण आम्हाला स्वातंत्र्य हवंय. आणि अशा प्रकारे आपण पाहतो की राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होण्यासाठी काही घटक आपल्याकडे कारणीभूत ठरले आणि त्यातनंच ही राष्ट्रवादाची भावना निर्माण झाली. भारतीय राष्ट्रवादाच्या उदयाची काही वेगवेगळी जी कारणं आहेत त्या कारणांचा आपण आढावा घेणार. या कारणांचा जर विचार केला तर प्रेरणा आणि प्रतिक्रिया यांचा जो संघर्ष आहे हा संघर्ष आपल्याकडे राष्ट्रवादाच्या उदयाला कारणीभूत ठरलेला घटक आहे. कारण आपण पाहतो परंपरागत भारतीय इतिहासकारांनी भारतीय राष्ट्रवादाची वाढ म्हणजे इंग्रजांची संस्था असेल, त्यांची साधन सामग्री आहे आणि संधीमुळे मिळालेली प्रेरणा समजली आणि त्यातनंच काही प्रतिक्रिया परिणामकारी ठरल्या. ब्रिटिशांनी आम्हाला इंग्रजी शिक्षण दिलं, ते शिक्षण आम्ही घेतलं, तिथल्या उदारमतवादाची आम्हाला ओळख झाली. म्हणजे एकीकडे आम्हाला प्रेरणा मिळाली आणि त्यातनं आमच्याकडे प्रतिक्रिया संघर्षाला सुरुवात झाली. आम्ही इंग्लंडच्या लोकशाहीचा अभ्यास केला आणि मग असं वाटलं की आमच्या देशात लोकशाही का नाही, मग त्यांना जर स्वातंत्र्य, त्यांना जर अधिकार आहे तर मग आम्हाला का नाही. अशा पद्धतीने प्रेरणा आणि प्रतिक्रिया यांचा जो संघर्ष झाला, या संघर्षातून आपण पाहतो आपल्या भारतामध्ये राष्ट्रवादाच्या उदयाला सुरुवात झालेली आहे. दुसरं कारण जर बघितलं तर ब्रिटिश सत्तेचा प्रभाव आहे. कारण ब्रिटिश शासक जे होते त्या शासकाने आपली जी पकड आहे ती मजबूत करण्यासाठी आपल्या भारतातल्या सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी शोषण करण्याचा निर्णय घेतला.
मग सगळ्याच बाबतीत म्हणजे राजकीय सूत्र त्यांच्या हातात घेतलेली आहे, आर्थिक क्षेत्रामध्ये आपलं शोषण करायला सुरुवात केली आहे, आधुनिक बदल करण्याचं धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे. मग इथला कच्चा माल तिकडे घेऊन जायचा आहे म्हणून आधुनिकीकरणाच्या दृष्टिकोनातनं दळणवळणाची साधनं विकसित केलेली आहे, म्हणून प्रशासनाचं आधुनिकीकरण सुद्धा घडवून आणलेलं आहे. परिणामी आपल्या भारतातल्या लोकांमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण झाली, कारण इथे ब्रिटिश सत्तेचा प्रभाव आहे. त्यांनी ब्रिटिशांनी आम्हाला काही गोष्टी शिकवल्या आणि त्याचाच परिणाम असा झाला की आमच्या मनामध्ये आमच्या राष्ट्रासाठी आम्ही केलं पाहिजे हा भाव निर्माण झाला. तिसरी गोष्ट जर आपण लक्षात घेतली तर मित्रांनो, भारतातील लोकांचं राजकीय ऐक्य आहे. कारण आम्ही सगळे एकत्र आलो, आमचं राजकीय ध्येय एक आहे, आमचं उद्दिष्ट एक आहे की आम्हाला स्वतंत्र व्हायचं आहे. कारण ब्रिटिश सत्तेने संपूर्ण भारतामध्ये आपण बघितलं प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्षपणे आपलं नियंत्रण प्रस्थापित केलं होतं. इंग्रजी सत्तेने संपूर्ण भारतावर राजकीय ऐक्य आपलं लादलेलं होतं. एकच सत्ता, समान कायदे व्यवस्था, एकच प्रशासन व्यवस्था, यामुळे आपला भारत कधी एकछत्री अंमलाखाली आलेला नव्हता. कारण आपल्या भारतामध्ये छोटे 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 संस्थानिक होती, पण ब्रिटिशांच्या या सत्तेमुळे आपला संपूर्ण भारत एक छत्री अंमलाखाली आला. ब्रिटिशांनी भारताचा बहुतेक भाग हा राजकीय व्यवस्थेच्या अंतर्गत ठेवून त्या प्रदेशामध्ये एक केंद्री किंवा एक संघ प्रशासन व्यवस्था म्हणजे स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं. परिणाम काय झाला की त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलो. मग विविध भागामध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये आपण एक आहोत ही भावना निर्माण झाली आणि ही एकता, ही राष्ट्राभिमानाची भावना आमच्यामध्ये निर्माण होण्याला कोण कारणीभूत ठरलंय? ब्रिटिश. म्हणून भारतामध्ये राजकीय ऐक्य निर्माण होण्यासाठी ब्रिटिशांचं एकछत्री धोरण जे आहे ते कारणीभूत ठरलेलं पाहायला मिळतं. नाही तर मित्रांनो, इंग्रजी शिक्षणाचा परिणाम सुद्धा आपल्यामध्ये राष्ट्रवादी भावना निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरलेला आहे. कारण इंग्रज आले, त्यांनी त्यांच्या सोयीसाठी आपल्या भारतीयांना इंग्रजी शिक्षण द्यायला सुरुवात केलेली आहे. मग इंग्रजी शिक्षण देण्यासाठी त्यांनी इथे वेगवेगळ्या शाळा सुरू केल्या. मग परिणाम काय झाला, आपल्या भारतातील तरुणांनी पाश्चात्य जगातलं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. मग तिथली वेगवेगळी पुस्तकं, त्यांची विचारसरणी, त्यांची तत्व वाचायला सुरुवात केली आणि तरुणांची पाश्चात्य जगताशी ओळख झाली. मग परिणाम काय झाला की आपण त्यांचं तत्वज्ञान, त्यांची विचारसरणी, त्यांचं साहित्य वाचायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यातनं आपल्याला लोकशाही म्हणजे काय, स्वातंत्र्य कशाला म्हणतात, स्वातंत्र्याचा उपयोग कसा केला जातो, राष्ट्रभक्ती काय आहे, राष्ट्रीयता काय आहे, ह्या ज्या संकल्पना ज्या इंग्लंडमध्ये होत्या त्याची आपल्याला तोंड ओळख झाली. आणि एवढंच नाही तर या भाषेबरोबरच इंग्रजी भाषा ही संपर्क भाषा, जर एक भाषा असेल तर कम्युनिकेशन कशा पद्धतीने होतं याची सुद्धा ओळख झाली. मग आपण सगळ्या देशातल्या लोकांची भाषा जर एक असेल तर प्रेम निर्माण होतं, हा भाव आपल्याला आपल्यामध्ये निर्माण झाला. आणि इंग्रजी भाषेमुळे भारतीय लोक पाश्चात्य राजकीय विचारवंत जे आहेत ना, मग ते बर्क असतील, लॉक आहे, जे एस मिल आहे, रुसो आहे, व्हॉल्टेअर आहे, यांचं साहित्य वाचायला लागलेले इथे.
आणि या साहित्यातनं राष्ट्रवादाची भावना असेल, लोकशाहीचा विचार आहे, स्वयंशासनाबद्दलची माहिती आहे, असे वेगवेगळे जे विचार आहेत जी आम्हाला प्रेरणादायी ठरणारी विचारसरणी होती ती या ठिकाणी आमच्या तरुणांमध्ये अवगत झाली होती. आणि त्यातूनच आपण बघितलं की इटली आणि जर्मनीच्या एकीकरणाबद्दलच्या चळवळीचाही अभ्यास आमच्या विद्यार्थ्यांनी केला. मग याचा परिणाम काय झाला की जर त्यांना स्वातंत्र्य आहे, त्यांच्यामध्ये एकीकरणासाठी चळवळ होते, मग ही चळवळ आम्ही का नाही करायची? मग आम्हालाही आमचं स्वातंत्र्य हवंय, आमच्या देशामध्ये सुद्धा लोकशाही पाहिजे. आणि हा राष्ट्रवादी भाव मग त्या ठिकाणी निर्माण झाला. त्याचाच परिणाम आपण पाहतो की देशाच्या मुक्तीसाठी लढा देण्यासाठी आमचा तरुण वर्ग म्हणा किंवा इथले अनेक जनता पेटून उठलेली आहे. यानंतरचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, दळणवळण आणि संचार साधनांचा विकास आहे. आता दळणवळणाच्या साधनातून संपूर्ण भारताशी आपण जोडले गेलो, कारण ब्रिटिशांनी त्या ठिकाणी आपण पाहिलं रेल्वेचं जाळं निर्माण केलं होतं. अठराशे त्रेपन्न मध्ये रेल्वे रूळ टाकण्याचं काम ब्रिटिशांनी त्यावेळेस केलं. एवढंच नाही तर अठराशे पन्नास मध्ये डाक व्यवस्था केलेली होती. विजेच्या तारायंत्राने संपूर्ण देशाचं या ठिकाणी देशाला जोडण्याचं काम झालेलं होतं. मग एका भागातून दुसऱ्या भागामध्ये माहितीचं आदान प्रदान. मित्रांनो, पूर्वी जा कबूतर जा होता ना, यस, पण त्याच्यानंतर आपण घोड्यावर रपेट करून त्या ठिकाणी संदेश पोहोचवायचो. पण ब्रिटिशांनी अत्याधुनिक संचार साधनांचा वापर केल्यामुळे किंवा दळणवळणाच्या साधनांचा वापर केल्यामुळे एका भागातील माहिती दुसऱ्या भागापर्यंत पोहोचवण्यासाठी आदान प्रदान सहज करता येऊ लागलं आणि लोकांना एकमेकांना सहज जोडणं शक्य झालं. संपर्क वाढलेला आहे, एकमेकांमध्ये एकता निर्माण होण्याला मदत झाली आहे. मग माझे जे प्रश्न आहेत तेच तुमचे, तुमच्या भागातल्या लोकांचे प्रश्न आहे हे आम्हाला कळायला लागलं. आणि त्यातनं मग भारतातल्या विविध भागामध्ये राहणाऱ्या लोकांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. आपल्या राष्ट्राला कसं वाचवता येईल, राष्ट्राला कसं स्वतंत्र करता येईल, स्वराज्य स्थापण्यासाठी आपल्याला काय काय प्रयत्न करावे लागतील याचा विचार या दळणवळण आणि संचार साधनाच्या विकासातून झालेला आपण पाहतो. मित्रांनो, यानंतरच्या राष्ट्रवादी भावना निर्माण होण्याच्या कारणाचा जर विचार केला तर वर्तमानपत्राचा उदय हे सुद्धा कारण आपल्याला सांगता येईल. युरोपियांनी भारतामध्ये छापखाना सुरू केलेला होता आणि त्यातून आपल्या भारतामध्ये वृत्तपत्रांचा विकास झालेला आहे. आपल्या भारतामध्ये अठराशे सत्याहत्तर पर्यंत जर आपण बघितलं तर भारतीय वृत्तपत्रांची संख्या किती होती माहिती आहे? वन सिक्स नाईन म्हणजे वन सिक्स्टी नाईन, एकशे एकोणसत्तर फक्त होती. आणि या वर्तमानपत्रांनी राष्ट्रवादाच्या प्रसारास जनमत तयार करण्याची महत्वाची भूमिका बजावलेली आहे. कारण लोकांना लिहिता वाचता यायला लागलेलं आहे. मग लोकांपर्यंत, गावागावापर्यंत आपले जर विचार पोचवायचे असतील तर आपल्याला वृत्तपत्र काढली पाहिजे. आणि आपल्याला त्या दृष्टिकोनातनं माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी काढलेली केसरी मराठा वर्तमानपत्र असतील, इंडियन मिरर आहे, रास्त गोफ्तार आहे, अमृत बाजार पत्रिका आहे, यंग इंडिया आहे, हरिजन आहे, किंवा यानंतर आपण पाहतो की मूकनायक, या सगळ्या वेगवेगळ्या पत्रिका या ठिकाणी वर्तमानपत्र तयार झालेली आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या विचारामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं कार्य या वृत्तपत्रांनी केलं. लोकांमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण झाली, चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि लोकांनी संघटित व्हायला सुरुवात केली आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून द्यायचा हा विचार त्यातनं पुढे आला.
यानंतर राष्ट्रवादाच्या उदयाच्या कारणाचा जर विचार केला तर मित्रांनो, ऐतिहासिक संशोधनाचा प्रभाव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. विलियम जोन्स आहे, मॅक्स मुल्लर आहे, हे जे पाश्चात्य विद्वान आहे ना, या विद्वानांनी आपल्या भारतीय संस्कृतीचा, कोणती संस्कृती, प्राचीन, या संस्कृतीचा अभ्यास केला आणि मग त्याचा परिणाम काय झाला की आमच्या भारताची संस्कृती किती समृद्ध होती, आमचा देश किती समृद्ध होता हे जगासमोर त्यांनी मांडलं. युरोपीय विद्वानांनी जो सिद्धांत मांडला त्यानुसार भारतातील आर्यांचा आणि युरोपियांचा जो मूळ वंश आहे ना, मानववंश, हा एकच आहे. त्यामुळे सुशिक्षित भारतीयांमध्ये असा आत्मविश्वास निर्माण झाला की आपण आता स्वतंत्र होणं आवश्यक आहे आणि त्यातनंच त्यांना राष्ट्रवादाची चालना मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून ऐतिहासिक संशोधनाचा प्रभाव सुद्धा राष्ट्रवादाला चालना देणार आहे, कारण आपल्या भारतीय संस्कृतीची ओळख जी प्राचीन संस्कृती आहे, जर गेलेलं वैभव आपल्याला पुन्हा मिळवायचं असेल तर आपल्याला राष्ट्रवाद म्हणजे आपल्या राष्ट्राला स्वतंत्र केलं पाहिजे, आपण एकत्र आलं पाहिजे, आपल्या राष्ट्राला वाचवलं पाहिजे, स्वराज्य निर्माण केलं पाहिजे, हा भाव या ठिकाणी निर्माण झालेला. यानंतरच्या कारणाचा जर आपण विचार केला तर सामाजिक आणि धार्मिक चळवळी ज्या झाल्या. आता एकोणीसाव्या शतकामध्ये आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये सामाजिक आणि धार्मिक सुधारणा व्हायला सुरुवात झाली होती. त्याच्या पूर्वी जर आपण बघितलं, आपल्यावर धर्माचा इतका जबरदस्त पगडा होता की आपण धर्माच्या बाहेर जायला तयार नव्हतो. पण पाश्चात्य शिक्षण घेतलं आणि या पाश्चात्य तत्वज्ञानाचा प्रभाव आपल्यावर झाल्यामुळे साहजिकच आपल्या विचारामध्ये परिवर्तन व्हायला सुरुवात झाली होती. मग आपल्या देशामध्ये अनिष्ट चालीरीती होत्या. मग या अनिष्ट चालीरीतीमध्ये आपल्याला माहिती आहे सतीची चाल होती, विधवा विवाहाला मान्यता नव्हती, पडदा पद्धत होती, नंतर जरठ विवाहाची प्रथा होती, केशवपनाच्या प्रथा या ठिकाणी अस्तित्वात होत्या. आणि अशा पद्धतीने मुलीला कनिष्ठ लेखणं, निर्णय प्रक्रिया स्त्रियांना न घेणं, अशा अनिष्ट रूढी परंपरा त्या ठिकाणी आपल्या भारतात होत्या. मग ह्या धार्मिक श्रद्धा आहे किंवा ज्या चालीरीती आहे त्या आपण तपासून पाहिल्या पाहिजे, कारण पाश्चात्य तत्वज्ञानाच्या नुसार जर बघितलं तर आपला भारत खूप मागे आहे. मग त्यातनं प्रार्थना समाज असेल, ब्राह्मो समाज आहे, आर्य समाज आहे, या वेगवेगळ्या समाजाची स्थापना आपल्याकडे झालेली आपल्याला माहिती आहे. यांनी वेगवेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. अनिष्ट चालीरीती नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा सामाजिक आणि धार्मिक त्या ठिकाणी चळवळी त्यांनी सुरू केलेल्या होत्या आणि त्यातनंच आपण पाहतो की राष्ट्रवादी भावना निर्माण होण्याला मदत झाली. राजाराम मोहन राय असतील, स्वामी दयानंद सरस्वती होते, स्वामी विवेकानंद आहे, या हे जे सुधारक आहेत या सुधारकांनी हिंदू समाज आणि धर्म सुधारण्याचा प्रयत्न केला. आपल्या देशामधील अंधश्रद्धा किंवा कर्मकांडाच्या संदर्भात विरोध दर्शवला आणि लोकांना प्रेरित करण्याचा किंवा जागृत करण्याचा प्रयत्न केला की ह्या सगळ्या अनिष्ट रूढींपासून आपण बाहेर आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने महिलांना सक्षम करणं, देशभक्तीच्या संदर्भातला विचार असेल, वैज्ञानिक पद्धतीने विचार करायला सुरुवात करणं, अशा पद्धतीने सामाजिक आणि धार्मिक चळवळी झाल्यामुळे आपण जे म्हणत होतो की समुद्र ओलांडलं म्हणजे पाप लागतं वगैरे, ह्या भावना यातनं आपण बाहेर पडायला लागलो आणि त्यातनंच आपल्यामध्ये राष्ट्रवादाची भावना विकसित व्हायला सुरुवात झाली.
आपण तर्काचा विचार करायला लागलो, काय योग्य आहे काय अयोग्य आहे याच्या संदर्भात विचार करून निर्णय घ्यायला लागलो. परिणाम काय झाला की राष्ट्रवादाच्या भावनेला या ठिकाणी खत पाणी घालण्याचं काम या सामाजिक आणि धार्मिक चळवळी केलेलं आपण पाहतो. यानंतरचा जर विचार केला तर मित्रांनो वंशवाद जो आहे, कारण ब्रिटिश काळामध्ये वंशवादाचा हत्यार म्हणून वापर केला जात होता हे आपण बघितलं. येथील सगळी प्रशासन व्यवस्था किंवा इथली सगळ्या सोयी सवलती कोणासाठी होत्या? गोऱ्या ब्रिटिशांसाठी होत्या. आता न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा आपण बघितलं तर गोऱ्यांसाठी स्वतंत्र यंत्रणा होती आणि हिंदी लोकांना ब्रिटिश लोक अधिकारी किंवा कर्मचारी अगदीच कनिष्ठ मानत, नीच पद्धतीची वागणूक देत, पदोपदी आपला अपमान केला जाईल आणि त्यामुळे हिंदी लोकांमध्ये किंवा आपल्या भारतीय लोकांमध्ये ब्रिटिशांविषयी प्रेम निर्माण होणार की द्वेष, तर ही द्वेषाची भावना निर्माण झाली. आणि हा जो वंशवाद होता, काळा गोरा जो भेद होता, यातनं आमच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादाच्या भावनाला निर्माण होण्यासाठी वातावरण निर्मिती झालेली आहे. यानंतर पाश्चात्य विचारवंतांचं प्रभावी तत्वज्ञान सुद्धा आपल्याकडे राष्ट्रवादाची भावना निर्माण होण्यासाठी कारणीभूत ठरलेलं आहे. आता इंग्रजी शिक्षण आहे, त्या इंग्रजी शिक्षणाची आपल्याला ओळख झालेली आहे. मग रुसोचा सार्वभौमत्वाचा तत्व असेल, मॉन्टेस्क्यूचा सत्ता विभाजनाचा सिद्धांत आहे, हॉब्स आणि लॉक यांनी मांडलेला सामाजिक कराराचा सिद्धांत आहे. एवढंच नाही तर कार्ल मार्क्सचं साम्यवादी तत्वज्ञान, अशा वेगवेगळ्या विचारांची ओळख आपल्या भारतीय तरुणांना व्हायला लागली आणि त्यातून राष्ट्रवादाची भावना निर्माण झाली की आपण सुद्धा संघर्ष केला पाहिजे, आपल्या राष्ट्राला त्या ठिकाणी स्वतंत्र केलं पाहिजे आणि आपल्या देशासाठी आवश्यक असलेलं पोषक वातावरण निर्माण करण्यासाठीची जी मनोभूमिका आहे ना, मानसिकता आहे, ही बदलायला या पाश्चात्य विचारवंताच्या प्रभावी तत्वज्ञानाने त्या ठिकाणी सुरुवात झालेली होती. मित्रांनो, यानंतरचं जर कारण बघितलं तर लिटनची दडपशाही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता अठराशे शहात्तर पासून ते अठराशे ऐंशी हा जो काळ आहे, हा काळ कोणाचा होता? गव्हर्नर जनरल कोणते होते? लॉर्ड लिटन यांचा काळ आहे. आणि यांनी काय केलं होतं आपल्या काळामध्ये? दडपशाहीचं धोरण स्वीकारलं. अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये लॉर्ड लिटन यांनी व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट आणि आर्म्स ऍक्ट हे दोन कायदे मंजूर केले. आता त्याचा परिणाम काय झाला? आपलं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे यावर गदा आणण्याचा प्रयत्न ब्रिटिशांकडनं या गव्हर्नर जनरलकडनं झाला. एवढंच नाही तर मँचेस्टरहून येणाऱ्या कापडावरील आयात कर जो होता ना तो कमी केला आणि देशी कापड उद्योग त्यामुळे आपले बुडाले. त्याचा परिणाम काय झाला की आपले उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. मग ब्रिटिशांच्या उद्योगापुढे आपण टिकू शकलो नाही. कमी किमतीत तिथनं वस्तू ते घेऊन चाललेत, कमी जास्त किमतीत ते इथे येऊन विकू लागले. परिणाम असा झाला की आमचे उद्योगधंदे बंद पडले, बेकारी निर्माण झाली, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. मग साहजिकच त्यांच्या विरोधात आपलं लोकमत तयार झालं आणि परिणाम असा झाला की आपल्या देशाला आता आपण वाचवलं पाहिजे.
कारण सधन असलेला आपला देश, सुजलाम सुफलाम असलेला देश, जिथे आपलं स्वतःचं राज्य आहे, आपल्याच देशावर ब्रिटिशांकडनं अन्याय आणि अत्याचार होतात, आपल्यावर उपासमारीची वेळ येते, ही जी गोष्ट आहे ही राष्ट्रवादाची भावना निर्माण होण्यास त्या ठिकाणी कारणीभूत ठरली. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भारतीय जनतेमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण होण्यासाठी समान हितसंबंध आहे, वंशाचा प्रश्न आहे, समान आपली भौगोलिक परिस्थिती आहे आणि अशा पद्धतीने आपले हितसंबंध सारखे आहेत, राजकीय ध्येय उद्दिष्ट सारखं आहे आणि यातनं आपण संघटित झालो आणि आपल्या भारतीय लोकांनी विचार केला की आता आपल्याला ब्रिटिशांच्या विरोधात लढा दिला पाहिजे. आता भारतीय जनता जर ब्रिटिशांच्या विरोधात उठलेली आहे मित्रांनो, अशा विविध कारणामुळे आपल्या भारतीय जनतेमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण झालेली आहे आणि या भावनेतूनच आपण पाहतो की ब्रिटिशांचे होणारे अन्याय, अत्याचार किंवा त्यांच्याकडनं होणारं आमच्यावर जुलूम जबरदस्ती आता आम्ही सहन करायला तयार नाही. आणि त्यात नैमित्तिक कारण अठराशे सत्तावन्नचा उठाव झालेला होता. मग अठराशे सत्तावन्नच्या उठावामुळे संपूर्ण जनता एकत्रित आलेली आहे, संघटित झाली आहे, ब्रिटिशांच्या विरोधात लढा देते. ही गोष्ट ब्रिटिशांना जागं करणार आहे. म्हणून ब्रिटिश सरकार जागं झालं. त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीकडे जो राज्यकारभार होता तो काढला आणि अठराशे अठ्ठावन्न पासून आपल्या स्वतःकडे घेतला. मग आपल्या भारतीय जनतेला खुश करणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला सरकारला सत्ता सोडावी लागेल ही जाणीव ब्रिटिश गव्हर्नमेंटला झाली. आणि म्हणून ब्रिटिश गव्हर्नमेंटने काय केलं की आपल्या भारतीयांना खुश करण्यासाठी अठराशे एकसष्टचा काउन्सिल कायदा केलेला. लोकांना विश्वासात घेण्यासाठी हा कायदा कागदावर केला, प्रत्यक्षात त्यांनी काहीही दिलं नाही. मग लोकांच्या मनामध्ये धुसफूस धुसफूस, कुठेतरी आपण संघटित झालं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे आणि ब्रिटिशांकडे आपण संघटित जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ब्रिटिश आपल्या मागण्या मान्य करणार नाही किंवा आपल्यावर होणारे अत्याचार कमी होणार नाही. या प्रकारे आपण पाहतो की आपल्या भारतीय जनतेच्या मनामध्ये ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती झालेली होती, आपल्या राष्ट्राविषयी प्रेम निर्माण झालेलं होतं, एक समान राजकीय उद्दिष्टाने आपण प्रेरित झालोय, समान हितसंबंध आपले होते, समान भौगोलिक परिस्थिती आपली सारखी आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहतो वंश असेल किंवा वेगवेगळ्या घटकांमुळे आम्ही एकत्र आलोय आणि एकत्र येऊन आता ब्रिटिश सत्तेला आपल्याला इथनं घालवायचं. अशा पद्धतीने हे आंदोलन पेटत गेलं आणि परिणाम असा झाला की आमच्या मनामध्ये जी राष्ट्रवादाची भावना निर्माण झाली होती ते स्वप्न आमचं जे होतं ते पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी पूर्ण झालं. अशा प्रकारे आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचा हा जो संघर्षाचा कालखंड जर बघितला तर हा मोठा दीर्घ कालखंड आहे. पण या दीर्घ कालखंडामध्ये सुद्धा आपण पाहतो की आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. दीर्घ इतिहास आहे, त्याची वेगवेगळी कारणं आहेत, त्या कारणांचा अगदी संक्षेपाने आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, निश्चितच आपल्या भारतीय जनतेमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण होण्यासाठी कोणकोणती कारणं कारणीभूत ठरलेली आहे याचा आढावा इथे आपण घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याच्या बाबतीत आपलं जर काही म्हणणं असेल तर ते निश्चित मला कॉमेंट्स बॉक्सला टाका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मला सुधारणा करणं शक्य होईल. Okay, thank you.